कपिल शर्मा म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका कॉमेडियन. त्याचा the great Indian Kapil show मधून त्याने आपल्याला नेहमीच हसवलं आहे. पण गेल्या काही दिवसांपासून कपिलच्या आयुष्यात हास्य नाही, तर एक थरारक नाट्य सुरू आहे. कॅनडातल्या सरे शहरात त्याच्या कॅप्स कॅफेवर एकदा नव्हे तर तब्बल दोनदा गोळीबार झाला आणि यामागे आहे लॉरेन्स बिश्नोई गँग आणि त्याचा सहकारी गोल्डी ढिल्लो. हा गोळीबार फक्त कॅफेवरच नाही, तर त्यामागे आहे सलमान खानशी असलेली कपिलची मैत्री. काय आहे हा सगळा प्रकार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. कपिल शर्मा जो आपल्या the great Indian Kapil शोने सगळ्यांना खळखळून हसवतो, त्याच्या कॅनडातील सरे येथील कॅप्स कॅफेवर नुकताच गोळीबार झाला आहे. आणि हा काही पहिलाच प्रसंग नाही, तर गेल्या महिन्यात म्हणजेच अकरा जुलैला देखील याच कॅफेवर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. यावेळी सहा गोळ्या झाडल्या गेल्या आणि सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. पण या घटनेने सगळ्यांना धक्का बसलाय आणि या गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली आहे गोल्डी ढिल्लो आणि लॉरेन्स बिश्नोई गँगने. या गोळीबारानंतर एक ऑडिओ क्लिप समोर आली आहे, ज्यात लॉरेन्स बिश्नोई गँगचा गँगस्टर हॅरी बॉक्सर कपिल शर्माला धमकी देताना ऐकू येतोय. त्यात तो स्पष्टपणे म्हणतोय, सलमान खान सोबत जे कोणी काम करेल त्याला मारून टाकू. आता तुम्ही विचाराल, सलमान खानचा यात काय संबंध? कपिल शर्माच्या नेटफ्लिक्स वरील शोच्या पहिल्या एपिसोडला सलमान खानला बोलवण्यात आलं होतं आणि याच कारणामुळे गँगने कपिलला टार्गेट केल्याचं बोललं जातंय. हॅरी बॉक्सरच्या धमकीत असंही म्हटलंय की आता धमकी नाही, थेट छातीत गोळ्या घालू आणि यामुळे सलमान सोबत काम करणारी व्यक्ती स्वतःच्या मृत्यूला जबाबदार असेल असा इशारा त्याने दिलाय. या गोळीबाराची बातमी सोशल मीडियावरून समोर आली. गँगने एका पोस्टद्वारे गोळीबाराची जबाबदारी स्वीकारली आणि लिहिलं, जय श्रीराम, सत श्री अकाल, राम राम सर्वांना. आज कपिल शर्माच्या कॅप्स कॅफेवर झालेल्या गोळीबाराची जबाबदारी गोल्डी ढिल्लो आणि लॉरेन्स बिश्नोई गँग स्वीकारते. आम्ही याला फोन केला होता पण याला रिंग ऐकू आली नाही म्हणून कारवाई करावी लागली. यासोबतच नऊ सेकंदाचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय, ज्यात गोळीबाराचा आवाज स्पष्ट ऐकू येतो. या सगळ्याने सरे पोलीस आणि मुंबई पोलीस देखील तपासात गुंतले आहेत. हा गोळीबाराचा पहिला प्रसंग नाही. याआधी अकरा जुलैला देखील कपिलच्या कॅफेवर असाच हल्ला झाला होता आणि त्या प्रकरणातही सरे पोलिसांना कोणालाही अटक करता आलेली नाही. आता पुन्हा एकदा हा हल्ला झाल्याने प्रश्न उपस्थित होत आहेत की नेमकं कारण काय आहे? कपिल शर्मा आणि सलमान खान यांच्यातील व्यावसायिक संबंधामुळे हा हल्ला झाला, यामागे आणखी काही आहे आणि सरे पोलीस याचा तपास कधी पूर्ण करणार? कपिल शर्मा जो आपल्या विनोदांनी सगळ्यांचं मन जिंकतो, त्याच्या आयुष्यात असा थरारक प्रसंग घडेल असं कोणाला वाटलं नव्हतं. त्याच्या चाहत्यांमध्ये यामुळे चिंता पसरली आहे. सोशल मीडियावर अनेक जण कपिलच्या सुरक्षेसाठी प्रार्थना करत आहेत, तर काही जण या गँगच्या धमक्यांवर संताप व्यक्त करत आहेत. कपिलने यावर अजूनही कोणती प्रतिक्रिया दिलेली नाही, पण त्याच्या चाहत्यांना आशा आहे की तो लवकरच या सगळ्यावर बोलून आपली बाजू मांडेल. या सगळ्या प्रकरणाने एक गोष्ट स्पष्ट होते की कपिल शर्माच्या आयुष्यातील हा काळ थोडासा तणावपूर्ण आहे.
पण जो माणूस आपल्या विनोदांनी सगळ्यांना हसवतो तो यातून मार्ग काढेल याची खात्री आहे. सरे पोलीस आणि मुंबई पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि लवकरच यामागचं सत्य समोर येईल अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.